एकाच गळाला दोन मासे. अजून एक काहीतरी मासा भेटला आलेला दादा, बघूया. आणि मी काल बोलल्याप्रमाणे त्याला पण प्रॉपरली हुक झालेला आहे. इथे काकाला पण काहीतरी एक मासा लागलेला आहे, मोठा मासा. आणि मी नव्हतो थोडा वेळ, तर लीलाधरला पण खूप चांगले मासे मिळाले. तर मित्रांनो, आता मी आहे सर्जेकोटच्या जेटीवरती आणि माझ्या आजूबाजूला आपण बघू शकतो सगळे बोटी वगैरे आपल्या लागलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, गेल्या व्हिडिओमध्ये जे बघितलं तेच या व्हिडिओमध्ये पण. या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये पण आपण खूप सारे मासे पकडलेत. जसं बांदोशी म्हणा, पालू म्हणा, तांबोशा म्हणा, पडियारे म्हणा, सगळ्या प्रकारचे मासे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा malvan ek swargच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ पण मासेमारीचाच आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला लगेच चालू करूया. इथे हरेशला काहीतरी भेटलेलं आहे.
काढ रे, काढ रे, आला त्याचा आता काढून दे.
व्हिडिओची सुरुवात हरेशने केली आहे.
मारा नाही, आधी काढून दे त्याचा. पायाखाली सांग. हा घे आता घे.
अरे सावकाश, एकदम सावकाश भाई.
आठ घातले.
माशाने मासा घेऊन दगडात गेलाय आणि किती मेहनत करावी लागते मित्रांनो. बोटी खाली आहे, काहीच करू शकत नाही, पण प्रयत्न करावे लागतील कारण मोठा मासा असण्याची शक्यता आहे. बघूया. इथे बघा माशांची सॉर्टिंग पण चालू आहे. इली
त्यात भरली आता.
मासा सुटलाय बघा. प्रत्येक वेळेला मासा मिळेल असंच नाहीये, पण माशाने तोडून घेऊन गेला घरी. लीलाधरला पण अजून दोन भेटलेले आहेत तांबोशा, छोटे छोटे आहेत, पण आज छोट्या तांबोशांची ओढ दिसते. आता बघूया आपल्याला अजून काय काय मिळते ते. प्रथमेश भाई पण आलेला आहे आपलं सामान घेऊन. आज बघूया काय काय प्रथमेशला मिळतंय. प्रथमेश, तुला बेस्ट बेस्ट ऑफ लक. हा भाई, बेस्ट ऑफ लक. कालच्या व्हिडिओची सुरुवात यशने केली होती, तर यश पण आज आलेला आहे. यश, तुला best of luck. Last time आपण व्हिडिओ बघितला होता, शॉर्ट व्हिडिओ, तांबोशी भेटली होती, तेच परब काका आपल्याला भेटलेत. परब काकांना खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्हाला आज पण भरभरून मासे मिळावे अशी आमच्याकडनं अपेक्षा आहे.
धन्यवाद.
तर नेहमीप्रमाणे आता पण जेटी पूर्ण भरलेली आहे आणि आत्ता आत्ता घरकडी जे आहेत, म्हणजे अँग्लर्स जे आहेत ते आपले यायला चालू झालेले आहेत. नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे जेणेकरून योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, वारा खूप लागतोय, त्याच्यामुळे बाकी सगळे जे गरवणारे होते आमचे पोर ते सगळे माझ्या मते घरी गेलेत आणि काहीच मोजकेच आता राहिलेले आहेत. आता बघूया आपलं लक आजमूया आता काय मिळते आज ते. तर विनायक आपला बऱ्याच दिवसानंतर आला होता गरवायला आणि त्याला दोन पालू मिळाले. दाखवतो, चांगल्या साईजचे दोन पालू आहेत. हा एक पिशवीमध्ये ठेवला आहे आणि हा एक.
प्रथमेश पण बराच वेळ नव्हता, आत्ताच आलाय. आता बघूया आपल्याला काय मासे दाखवतोय. आणि मी नव्हतो थोडा वेळ, तर लीलाधरला पण खूप चांगले मासे मिळाले. आता बघूया पुढे पुढे आपल्याला काय अजून बघायला मिळतंय का, आपलं लक आजमावूया. अजून पण संध्याकाळच्या जवळपास वाजलेत पाच आणि पाच वाजता आपण आतून गरवतोय, तिकडे काका गरवतोय, हात करतोय आणि हा इथे हरेश गरवतोय. दुपारी एक वाजल्यापासून आलाय बिचारा, पण अजूनपर्यंत त्याला कुठलीही कॅच झाली नाही. पहिलाच कॅच त्याचा गेला होता, तोडून गेला होता, मोठा मासा लागला होता. पण आता बघूया, अजूनही प्रयत्न चालू आहेत. हा अख्ख्या बांगड्याचा स्लाइस काढलाय, म्हणजे एक बाजू त्याची पूर्ण कापून घेतली आहे. आणि हा पाच किंवा सहा नंबर घरी, किती नंबर घरी हा? सात नंबर घरी लावलेली आहे. काल तुम्हाला मी सांगायला विसरलो, ही जी पिसी आहे ना, पिशवी, ही जी पिशवी दिसते ना, याला झाबळी म्हणतात आमच्या कोळी भाषेमध्ये, आमच्या मालवणी भाषेमध्ये याला झाबळी म्हणतात.
चाय पी जाऊ
बघूया की नेमकी ही गरी जी असते ना, आपला जो हुक असतो तो बांधतात कसा. हे बघा, हे प्रॉपर एकदम टेक्निक आहे. आणि हात बसलेला आहे प्रथमेशचा आणि त्याला आपण खाली हे वेट लावलंय. हे बघा, हे एवढं मोठं वेट लावलेलं आहे, जेणेकरून आपली जी गरी आहे, आपला जो हा गळ आहे तो प्रॉपरली एका जागेवरती राहावा यासाठी हा गळ आहे. इथे काकाला पण काहीतरी एक मासा लागलेला आहे, मोठा मासा, बघूया. या साईडला मित्रांनो असे दगड आहेत, त्याच्यामुळे दगडांमध्ये मासा गेला तर शक्यता जरा कमी असते अशा याची, पण सेफली जर ओढला, सावधगिरीने ओढतोय तर सेफपणा खूप महत्त्वाचा असतो. एकदम सेफली ओढणं हे पण खूप गरजेचं आहे. पालू आहे, पालू मिळाला आहे एका मोठ्या साईजचा पालू आपण बघू शकता. हो, हा मित्रांनो वेगळ्या जातीचा पालू आहे, याला गुरियाचा पालू म्हणतात आमच्या इथे. तुमच्या इथे काय म्हणतात ना हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी काल बोलल्याप्रमाणे त्याला पण प्रॉपरली हुक झालेला आहे. आणि मासा पकडण्याची पद्धत बघा, माशाच्या डोळ्यांमध्ये पकडावं लागतं आणि एकदम सावध, जेणेकरून तो मासा आपल्याला काटे लावणार नाही किंवा बाकी सगळ्या गोष्टी सांभाळून नंतर माशाला पकडायचं असतं. हे बघा, आता एकदम जवळून दाखवतो त्याला. गरी बघा, ही हा जो हुक आहे तो प्रॉपर हुक झालेला आहे. हा जर मासा ninety nine point nine percentage गुरिलेचा पालू म्हणतात, हा गिळण्याचं काम करतो, पण हा आपल्याला प्रॉ प्रॉपरली हुक होऊन मिळाला आहे. मित्रांनो, ज्याचे आपण व्हिडिओ भरपूर पाहिलेत आणि ज्याचे व्हिडिओ भयंकर व्हायरल झालेत ना, तो रमेश आलाय आता मासे पकडायला. आता या व्हिडिओमध्ये खरी मजा येणार आहे. ते लीलाधरला पण एक बांधोशी कॅच झालेली आहे.
मांडोशीचा काटा आहे ना एकदम जबरदस्त असतो, लागला तर खूप वेदना होतात. तिथे लास्ट टाइम आपण व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं की हाताला लागला होता आणि खूप दुखतं, एक दहा पंधरा मिनटं दुखत राहतं. लीलाधराने आपले जे मासे आहेत भेटलेले ते जिवंत ठेवलेले आहेत, जेणेकरून ते घरी जाईपर्यंत फ्रेश राहावे. बोटीवरचे खलाशी आहेत ना ते पण गळ घेऊन इथे बसलेले आहेत, गळ आणि साव, आणि त्याला बांगडा वापरतायत. मामा आप क्या करते हो? आप क्या करते हो बोट पे? हाँ, जाल खींचने का काम करते हैं. खाना कौन बनाता है फिर? खाना कौन बनाता है? दोनों भी काम करते हैं. मैं आऊँ खाना खाने के लिए एक दिन बोट के ऊपर? ठीक है. मित्रांनो, आता जी बोट आहे ना माझ्या मागे जी बघताय बोट, ती ट्रॉलिंग फिशिंगची बोट आहे आणि लवकरच आपण ट्रॉलिंग फिशिंगचा पण व्हिडिओ एक दोन दिवसामध्ये आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर हीच बोट आहे ती, बसंत दाडकर जे बोलतो मी, ते इथं सगळं सामान वगैरे त्यांनी ठेवलेलं आहे मस्तपैकी डाळून. तर नक्कीच एकदा आपण सब डीप सीमध्ये जाणार आहोत आणि एक व्हिडिओ प्रॉपरली आपण ट्रॉलिंग fishing कशी केली जाते याच्यावरती बनवणार आहोत. अजून एक मिळाला इकडे मासा, आणि या माशाला ना तुमच्या लँग्वेजमध्ये काय मिळतात ना ते मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे पडियारा असं म्हणतात. त्याचा पण काटा खूप डेंजर असतो, दिसायला खूप सुंदर दिसतो, त्याच्यावरती स्पॉट आहे त्याच्यामुळे त्याला स्पॉटेड रॅबिट असंही म्हणतात. पण आमच्या इथे मध्ये मालवणी भाषेत त्याला पडियारा म्हणतात. तुमच्या इथे काय म्हणतात ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये. नंतर लगेच अजून एक पण पडियारा भेटला इथे. बोटीवरचे जे मामा आहेत ना, मगाशी आता बोललो जेवण बनवतात आणि बोटीवरची कामं करतात, ते पण मामा पण आता इथे गाऱ्या काढतायत बघा. आणि आता ते हां ते जिवंत ठेवतील. आपल्या साव किती नंबर वापरलं?
ना.
पन्नास नंबर साव. आणि गरी बारीक म्हणजे किती नंबर?
बारीक. बारीकातले आठ नऊ नंबर काळे.
छोटी म्हणजे काळ्यातली ना, आठ नऊ नंबर. तर आपण इथे पन्नास नंबर साव वापरतोय. साव म्हणजे हे बघा तुम्हाला माहिती असेल, याला साव म्हणतात. आणि गरी म्हणजे आपला जो हुक आहे तो दोन प्रकारामध्ये येतो. एक ब्लॅक मध्ये येतो, त्याचे नंबर उलटे असतात. जसं आता नऊ नंबर असेल ना आपल्या, तर तो मोठा असतो आमच्या इथे. एक नंबर मोठा असतो, दोन नंबर मोठा असतो, तीन नंबर, त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा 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 असं म्हणजे उड उतरतं आहे ते. म्हणजे एक नंबर गरी सगळ्यात मोठी असते आणि दहा नंबर सगळ्यात छोटी असते. तर जे काळ्या गऱ्या असतात त्याच्यामुळे उलटं असतं, म्हणजे दहा नंबर असेल तर सगळ्यात मोठी असते आणि एक नंबर असेल ती सगळ्यात छोटी असते. मामा इथे वाट बघतायत की आता मासे मिळतील का जास्त. जास्त मासे मिळाले तर त्यांना पण खायची आज सोय आहे. आपल्याला पण काहीतरी भेटलंय छोटासा मासा, माझ्याकडे घेऊन गेला होता कधी. मासा इकडे हा बघा, मगाशी बोललो होतो स्पॉटेड रॅबिट, तो हाच आहे. हा बघा, याच्यावरती स्पॉट असतात म्हणून त्याला स्पॉटेड रॅबिट म्हणतात किंवा पडियारा म्हणतात मालवणी भाषेमध्ये. अजून एक काहीतरी मासा भेटला आलेला, बघूया. आणि इथे एकाच गळाला दोन मासे मिळाले मित्रांनो. लकीली आता मी जस्ट घरी चाललो होतो, पण आपल्याला बघायला मिळाले की एकाच गळाला ही बांगोशी आणि हा पडियारा दोन्ही पण जिवंत आहेत बघा, आणि भारी जबरदस्त. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला कंटिन्युअसली येत राहतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.